आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एवढीच मागणी आहे मुख्यमंत्री साहेबांना की गरीब कुटुंबाला न्याय द्यायला साहेब तुम्ही पुढे या. आणि जी माझी व्यथा आहे, 21 महिन्यात जे मी प्रवास केला आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जो माझ्यासोबत प्रवास घडला आहे तो मी सगळा त्यांना सांगून SIT CID ची मागणी करून आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी करणार नाही. हो, मी त्यांची पण तक्रार करणार आहे. सगळे जेवढे अधिकारी बदलले गेले होते, 8 अधिकारी, मी त्यांची बी चौकशी करा म्हणणार होते. आणि बाळाभाऊ बांगर जे म्हणले की तत्कालीन SPंना मी सांगितलं होतं की महादेव मुंडेचं मर्डर ह्या वाल्मिक कराडनी केलं आहे, तर मी ते पण मुख्यमंत्री साहेबांना सांगणार आहे. आणि सगळ्या जेवढे अधिकारी होते त्यांना पण चौकशीला घ्या म्हणून सांगणार आहे, SIT मार्फत ते बी. त्या बैठकीला म्हणजे दादांच्या नेतृत्वाखाली ही बैठक आहे ना, मग दादांनी सांगितलं आहे निपक्षपाती बैठक आहे. एक गरीब कुटुंबाला 21 महिने जी महिला लढत आहे आपल्या पतीच्या न्यायासाठी, तिला न्याय मिळवून देण्यासाठी ही बैठक दादांनी ठेवली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.